ज्याला फादर ऑफ इथिक्स म्हणून पण त्या ठिकाणी ओळखल्या जाते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की का बरं आपण हा फिलॉसॉफर कव्हर करतोय, कारण he is a father of ethics, म्हणजे नैतिकतेचा जनक ज्याला म्हटल्या जाते त्या Socrates बद्दल आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. डायलेक्टिक मेथडचा वापर करायचे. ॲक्च्युली त्यांची ही फिलॉसॉफी होती की तुम्हाला जर जीवनामध्ये सदाचार करायचा आहे, आता पहा व्हर्च्यू, कारण तुम्हाला जर जीवनात सुखी राहायचं आहे, तुमच्या जीवनाचं अल्टिमेटम काय आहे, तुम्हाला जीवनामध्ये सुखी राहायचं आहे, हॅपीनेस, ज्याच्याबद्दल मी याच्या आधी पण इंट्रोडक्शनमध्ये जे लेक्चर घेतलेलं आहे त्यामध्ये पण मी बोललेलो आहे की जीवनाचं अल्टिमेटम काय, तर हेडोनिझम. हेडोनिझम म्हणजे काय, सो यांनी हेडोनिझमचा पाया रचलेला आहे, त्याला हेडोनिझम म्हणतात. म्हणजे हेडोनिझम ही थेअरी आहे ज्यामध्ये जीवनाचा उद्देश जो आहे, जीवन जगण्याचा उद्देश हा मुक्तिविक्ती मिळवणे नसून सुखी राहणे आहे, त्याला आपण हॅपीनेस म्हणतो. तर ह्यांचं पण म्हणणं होतं की समाजातल्या सामान्य माणसांनी देखील त्या ठिकाणी हॅपी राहिलं पाहिजे. तत्वज्ञान कशासाठी आहे, मी असो किंवा कोणी असो, तुमचं जीवन हे सुखी कशा पद्धतीनं बनेल, आलं लक्षामध्ये? सो यासाठी तत्वज्ञान आहे. मग आता सुखी राहण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सुखी तोच माणूस राहू शकतो सो ज्याच्याकडे व्हर्च्यूज आहेत. व्हर्च्यूज म्हणजे ज्याचं आचरण काय आहे, सदा चांगलं आहे, ज्याला आपण सदाचार म्हणतो. असा माणूस ज्याचं आचरण चांगलं आहे तोच माणूस सुखी राहू शकतो. मग सदाचार म्हणजे काय हे पण डिफाईन करावं लागणार. तर लक्षात घ्या, असाच माणूस व्हर्च्युअस आहे किंवा सदाचारी असू शकतो ज्या माणसाकडे नॉलेज आहे. ज्या माणसाकडे काय आहे, नॉलेज. बघा मी लिंक करत चाललोय तुम्हाला. आपल्याला जीवनामध्ये आता एक तर तुम्हाला एक कळून चुकलेलं आहे की Socrates चं म्हणणं आहे की तत्वज्ञान फक्त श्रीमंत किंवा वॉरियर लोकांना लागू होत नाही, सामान्य माणसांना पण लागू होते. आणि त्यांनी तत्वज्ञान हे सामान्य माणसांना सांगायला सुरुवात केली, म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या लोकांना पण त्यांनी तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली. सोफिस्ट लोक पैसे घ्यायचे तत्वज्ञान सांगण्याचे, हा एक रुपया पण घेत नव्हता. तो म्हणत होता की सोफिस्ट आणि फिलॉसॉफर ह्या दोघांमध्ये एक लय मोठा फरक आहे. सोफिस्ट लोक ज्ञान घेण्याचे म्हणजे ज्ञान देण्याचे पैसे घेतात, फिलॉसॉफर माणूस पैसे कधी चार्ज करत नाही. आणि जो माणूस पैसे चार्ज करतो तो फिलॉसॉफर कधीच होऊ शकत नाही. म्हणून त्यांना कितीही तत्वज्ञान सांगू द्या, तो जर पैसे घेत असेल सांगण्याचे तर तो माणूस फिलॉसॉफर होऊ शकत नाही. पैसे घेणारा माणूस फिलॉसॉफर होऊ शकत नाही. आणि फिलॉसॉफर म्हणजे लोक पैसे का बरं घेत असतात, कारण त्यांना एक प्रकारे लॅविश आयुष्य जगायचं असते. म्हणजे त्यांना आपण जे म्हणतो भौतिक सुख त्याला मिळवायचे असतात. पैशानी काय विकत घेऊ शकतो आपण, भौतिक सुख. आणि जो माणूस भौतिक सुखांच्या मागे लागलेला आहे तो माणूस फिलॉसॉफर होऊ शकत नाही. म्हणजे त्याला याचा अर्थ तत्वज्ञान किंवा ज्ञान जे म्हणतो आपण, तत्वज्ञान तर लय लांब राहिलं, त्यामध्ये तत्व तर राहणारच नाही, त्या माणसाकडे ज्ञान पण नाही आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे की बाबा त्या माणसानं ज्ञानच मिळवलेलं नाही आहे. जर त्या माणसाचा माणूस जो आहे तो मटेरियलिस्टिक म्हणजे भौतिक सुखांच्या मागं जो धावणार आहे, भौतिक सुख म्हणजे काय रे, सो कार आहे, बंगला आहे, फ्लॅट आहे, चांगली नोकरी आहे, याच्या मागं धावणारे जे लोक असतात सो त्यांना कधी तत्वज्ञान समजलेलंच नाही आहे. त्याच्यामुळं जे लोक पैसे घेऊन ज्ञान देतात, येतं लक्षात, जे आहे ते मी तुम्हाला सांगतोय म्हणजे, सो जे लोक पैसे घेऊन ज्ञान देतात ते लोक फिलॉसॉफर कधीच बनू शकत नाही, ते सॉफिस्ट मात्र नक्की बनू शकतात. म्हणजे फिलॉसॉफर माणूस नॉलेजचे पैसे कधीच कोणाकडून घेणार नाही, कारण त्याचा जीवन जगण्याचा उद्देशच हा असतो की दुसऱ्यांच्या जीवनांना उन्नत करणे, त्यांना तत्वज्ञान देणे. आलं लक्षामध्ये? तत्वज्ञान का बरं लोकांना द्यायचं? कारण त्यांचं जीवन आपल्याला काय करायचं आहे, सुखकर करायचं आहे, त्यांचं जीवन सुखी बनवायचं आहे. म्हणजे समाजाच्या सुखासाठी जो माणूस स्वतःचे भौतिक सुख कॉम्प्रोमाइज करतो, सो तो माणूस आपल्या इकडे त्याला बुद्ध म्हटल्या जाते, म्हणजे अशा माणसाला, किंवा बोधिसत्व म्हटल्या जाते. तिकडं त्यांना फिलॉसॉफर्स म्हटल्या जायचं, म्हणजे आलं लक्षामध्ये, तत्वज्ञ म्हटलं जायचं. म्हणून तत्वज्ञ पैसे कधीच घेत नाही. आलं लक्षात? म्हणून यांचं जे म्हणणं होतं की माझं जीवनच माझं तत्वज्ञान आहे. Socrates काय म्हणायचे, माझं जीवन जे आहे, my life is my philosophy. म्हणजे मी फक्त लोकांना तत्वज्ञान वाटत नाही, तर मी त्या पद्धतीनं जगतो. तुम्हाला जर माझ्याकडून तत्वज्ञान घ्यायचं असेल तर तुम्ही माझी लाईफस्टाईल पहा, तुम्हाला तत्वज्ञान मिळून जाईल. My lifestyle is my philosophy असं सुंदर वाक्य त्यांनी बोललेलं आहे. सोपं नाही आहे बरं का हे, की माझी लाईफच माझी फिलॉसॉफी आहे, हे म्हणण्यासाठी तेवढी ताकद लागते, म्हणजे जी कोणाकडे होती, सॉक्रेटिसकडे होती. Socrates लोकांच्या सुखांसाठी त्यांना काय करायचा, फिलॉसॉफी द्यायचा. हेडोनिझम ही जी संकल्पना आहे, सो समाजाला सुखी बनवायचं आहे. सुखी केव्हा बनेल? जेव्हा समाजातले सगळे लोक काय करायला लागतील, सदाचार करायला लागतील, त्यांचं आचरण हे काय असेल, सत असेल, चांगलं असेल. त्यानंतर सदाचार जर करायचा आहे तर तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे. जगामध्ये जेवढे प्रॉब्लेम्स आहे ते एकाच कारणामुळे आहे, ते म्हणजे इग्नोरन्स. त्यांनी सांगितलेलं आहे की म्हणजे हे पण म्हटलेलं आहे, नॉलेज is, त्यांनी म्हटलेलं आहे heaven. What is heaven? Knowledge is heaven and ignorance is hell. Ignorance is hell. म्हणजे याचा अर्थ ज्ञान मिळवणे हेच खरं स्वर्ग आहे. ज्ञान मिळवणे हेच खरं स्वर्ग आहे. का बरं? कारण तुमच्याकडे ज्ञान आहे, याचा अर्थ तुम्ही सदाचार करणार, आणि सदाचार करणार म्हणजे तुम्ही नेहमी सुखी राहणार, तुम्हाला कोणीच दुःखी करू शकत नाही. लक्षात? याच्या विरुद्ध जर तुम्ही इग्नोरन्स केला तर तुम्हाला नॉलेज मिळणार नाही, तुमचं आचरण सदाचार नसेल, आणि सदाचार जर तुमचा नसेल तर तुम्ही सुखी कधीच होऊ शकत नाही, तुम्ही दुःखी राहाल. दुःखी म्हणजेच नरक आहे आणि सुख म्हणजेच स्वर्ग आहे. सो त्यामुळं इग्नोरन्स कुणीकडे घेऊन जातो? नरकाकडे घेऊन जातो. नॉलेज कुणीकडे घेऊन जाते? स्वर्गाकडे घेऊन जाते. म्हणून नॉलेज is heaven असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे स्वर्ग म्हणजेच ज्ञान आहे आणि नरक म्हणजेच इग्नोरन्स, दुर्लक्ष आहे, म्हणजे ज्ञान न मिळवणे. म्हणजे लोकांच्या जीवनात प्रॉब्लेम इग्नोरन्समुळे आहे. आता मेन, आता आपण एक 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 उकल करत चाललो की तुम्हाला जर सुखी राहायचं असेल तर सदाचार पाहिजे, सदाचार पाहिजे तर नॉलेज. नॉलेज का बरं आवश्यक आहे? काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, सो याचं जजमेंट तेच लोक घेऊ शकतात ज्यांच्याकडे काय आहे, नॉलेज आहे. इग्नोरंट लोक याचं कधीच जजमेंट घेऊ शकत नाही. ते काही लोक असतात, जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे ना, they are ignorant. लक्षात? आणि जे लोक असतात नाही नाही मला ऐकायचं आहे, मला जाणून घ्यायचं आहे, मला आणखी सांगा, मला आणखी इंटरेस्ट येतोय, सांगा मला, मला कळालं पाहिजे, ते लोक योग्य आणि अयोग्यमध्ये फरक करू शकतात. सो त्याच्यामुळे त्यांचं आचरण हे नेहमी सदा किंवा योग्य असते. म्हणजे एकंदरीत म्हणायचं झालं की नॉलेजमुळेच माणसाला विजडम येतो. मगाशी एक शब्द वापरला होता मी, विजडम.
आठवते का तुम्हाला? विजडम हा शब्द मी मगाशी वापरला होता. शहाणपण, माणसाला शहाणपण हे ज्ञानातून येते, आलं लक्षात? आणि एकदा शहाणपण आलं की योग्य काय अयोग्य काय त्याचा तो जजमेंट घेऊ शकतो. आता नेक्स्ट मुद्दा आहे नॉलेज कशाला म्हणायचं, मग ज्ञान कसं मिळवायचं? तर याच्यावर एक लय जबरदस्त गोष्ट सांगितलेली आहे ज्यामुळे Socrates इतरांपेक्षा वेगळा ठरतो. Socrates चं असं म्हणणं आहे की मग ज्ञान मिळवायचं कसं? लक्षामध्ये मी सांगतो म्हणून, म्हणजे मी सांगतो तेच ज्ञान, म्हणजे यांच्यामध्ये सोफिस्टमध्ये काही फरक असणार नाही ना. सॉफिस्ट काय म्हणायचे, हम कहे सो कायदा, आम्ही म्हणतो तेच ज्ञान आहे आणि जे तुमच्याकडं आहे ते अज्ञान आहे असं वगैरे, हम करे सो कायदा, त्यांचं उलटं म्हणणं होतं. म्हणजे ही एकमेव गोष्ट अशी आहे की आपल्या Socrates ला सॉफिस्ट बनवण्याऐवजी फिलॉसॉफर बनवते, ती एकच गोष्ट आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की नॉलेजसाठी तुम्हाला जगात कुठेही फिरायची गरज नाही आहे किंवा जगात कुणाकडेच जायची गरज नाही आहे. नॉलेज हे तुमच्यामध्येच लपलेलं आहे, म्हणजे it is within you, तुमच्यामध्येच आहे नॉलेज. नॉलेज हे तुमच्या आत्म्यामध्ये वास करतंय. नॉलेज कुठे आहे? तुमच्या आत्म्यामध्ये आहे, तुमच्या आतमध्ये आहे. आपण त्याला आत्मा म्हणतो. तुमच्या आतमध्ये, तुमच्या स्वतःच्या आतमध्ये त्या ठिकाणी नॉलेज लपलेलं आहे. आतमध्ये म्हणजे कुठं? तुमच्या आत्म्याकडेच इटर्नल नॉलेज आहे. म्हणजे जगात जेवढं काही नॉलेज आहे ते तुम्ही जन्मताच घेऊन येता. मग तुम्ही म्हणणार जर सगळं नॉलेज आहे आपल्याकडं तर मग हे इग्नोरन्स काय भानगड आहे? लक्षामध्ये फक्त म्हणजे इग्नोरन्स तर असायलाच नाही पाहिजे. तर तुम्ही म्हणताय कोणताही माणूस आहे तो जन्मता नॉलेज घेऊनच जन्माला येतो, लक्षामध्ये. मग हे काय म्हणजे माझ्याकडे सगळं नॉलेज आहे पण मला कसं काय माहीत नाही माझ्याकडे नॉलेज आहे? तर त्यांचं असं म्हणणं होतं, इथून पुढची जी गोष्ट आहे ती खूप सुंदर आहे, म्हणजे व्यवस्थित ऐकून घ्या. त्यांचं असं म्हणणं होतं की तुमची जी सोल आहे त्याच्यामध्ये सर्व नॉलेज लपलेलं आहे, नॉलेज इटर्नल आहे, इंटरनल आहे, तुमच्या आतमध्ये लपलेलं आहे ते. मग ते बाहेर कसं काढायचं? तर त्यासाठी आहे Dialectic Method. त्यासाठी कोणती मेथड आहे? डायलेक्टर. जे तुमच्या Dialectic Method, तुमच्या आतमध्ये जे लपलेलं ज्ञान आहे ते बाहेर काढण्यासाठी एकच मेथड आहे, डायलेक्टिक. स्वतःमधलं पण आणि इतरांमधलं पण ते जर बाहेर काढायचं असेल तर तुम्ही काय करा, प्रश्न विचारा, स्वतःच्या आत्म्याला प्रश्न विचारा, तुमचं नॉलेज ॲटोमॅटिक प्रगल्भ होत जाईल. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की नॉलेज मिळवण्यासाठी Dialectic Method महत्त्वाची आहे. आपल्या देशात पण एक असा होऊन गेलेला आहे फिलॉसॉफर, तर आपण म्हणत नाही त्यांना, आपल्या इकडे संत म्हटल्या जाते. सो असे एक महान संत आमच्या अमरावतीच्या भूमीमध्ये पण होऊन गेलेले आहे, ज्यांना तुम्ही ओळखता. सो ते म्हणजे संत गाडगे बाबा. कोण होते? संत गाडगे बाबा. संत गाडगे बाबा पण डायलेक्टिक मेथडचा वापर करायचे, म्हणजे लोकांना प्रश्न विचारायचे, का गा देव पाहिला का देव? मग लोक म्हणायचे हो गा, नाही गा, देव नाही पाहिलेला आहे. देव पाहायचा आहे का? चला दाखवतो मी तुम्हाला देव. का रे जाशीन का, नवस करशीन का? असे प्रश्न विचारायचे लोकांना कीर्तनामध्ये बरं का, आणि लोकांचं प्रबोधन करायचे कीर्तनांमधून. आलं लक्षामध्ये? सो तसं तुम्ही Dialectic Method म्हणजे प्रश्न उत्तराच्या माध्यमातून काय मिळवू शकता? ज्ञान. स्वतःमध्ये लपलेलं ज्ञान बाहेर काढू शकता आणि इतरांमधलं लपलेलं ज्ञान पण बाहेर काढू शकता. म्हणून ते काय करायचे त्या ठिकाणी प्रत्येकाला प्रश्न विचारायचे. आता झालं असं की ते प्रत्येकाला प्रश्न विचारायचे आणि प्रश्न विचारल्यामुळं अनेकदा असं व्हायचे की असे पण प्रश्न यायचे जे राजसत्तेशी संबंधित असायचे. मग आता जे प्रश्न ते विचारायचे त्यामध्ये काही राजसत्तेशी संबंधित पण त्याच्यामध्ये प्रश्न असायचे.
मग आता राजसत्तेशी प्रश्न असल्यानंतर मग जसं ते सांगायला लागले की राजसत्ता अशी असायला पाहिजे, तशी असायला पाहिजे, आणि काही जे सोफिस्ट लोक होते आता त्यांच्या बिझनेसला धक्का लागला ना ह्या माणसामुळं, म्हणजे सामान्य माणसाला काय करायला लागले, नॉलेज द्यायला लागले. जे नॉलेज आधी फक्त काय होती, उच्च भ्रूवर्गाची देण, म्हणजे उच्च भ्रूवर्गाची मक्तेदारी होती, त्यांचं जे ज्ञान आहे. आता हे ज्ञान सामान्य माणसाला पण मिळायला लागलं आणि हे सॉफिस्ट लोकांपेक्षा पण जबरदस्त नॉलेज होतं. त्यामुळे हे जे सॉफिस्ट वर्ग आहे तो थोडासा काय झाला, नाराज झाला. आणि आता हा सॉफिस्ट वर्ग जो आहे तो नेहमी कोणाच्या दरबारात असायचा, राजकर्त्या वर्गाच्या दरबारात असायचा. आणि तो राजांची प्रशंसा करणे, हे करणे, ते करणे, असं करून ते काय करायचं, राजांकडून पैसे काढायचा. आता यांनी काय केलं, तिथल्या राजसत्तेत असणारे जे सत्ताधारी लोक आहे सो त्यांचे कान भरायला सुरुवात केली की हा जो Socrates नावाचा माणूस आहे हा काय करतो, तरुणांची माथी भडकवतोय, त्यांना भ्रष्ट करतोय आणि त्यांना राजद्रोही बनवतोय. म्हणजे हे लोक उद्या आपल्या राजसत्तेला आव्हान पण देऊ शकतात. सध्या अशी कंडिशन आहे, जर त्यांनी विचार केला Socrates ने की आपण राजसत्तेविरुद्ध आंदोलन केलं पाहिजे, तर त्यामध्ये हे जे सगळे अथेन्समधले लोक आहे <clears throat> हे सगळे लोक तुमच्या विरोधात बनतील आणि ते बंड करतील आणि तुमची राजसत्ता उलथून पण टाकू शकतात. म्हणून तिथल्या राज्यकर्ता वर्गांना थोडंसं त्या ठिकाणी भीती वाटायला लागली. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी Socrates ला दोन ऑप्शन दिले. एक तर तू हे Dialectic Method जे आहे, प्रश्न जे विचारायचं आहे लोकांना, हे बंद करून टाक, काही लोकांना प्रश्न विश्न विचारू नको. नाही तर दुसरा ऑप्शन तुझ्याकडे आहे, आम्ही तुला विषाचा प्याला देतो, तो तुला प्यावा लागेल. मग आता Socrates अडचणीत आला, त्याच्यावर खटला चालवण्यात आला, त्याला दोषी पकडण्यात आला आणि दोषी पकडून त्याला सांगण्यात आलं की बाबा तुला असं असं करावं लागेल, एक तर तू प्रश्न विचारू नको आणि नाही तर विषाचा प्याला पे. आता गोष्ट अशी होती की ज्या दरबारात खटला चालू होता त्या दरबारामध्ये याचे काही मित्र पण होते Socrates चे आणि शिष्य पण होते, जे राजदरबारात राहायचे, ज्यांना Socrates आवडायचे, ते त्यांना गुरुस्थानी मानायचे. म्हणून त्यांनी रात्री Socrates ला जाऊन भेटले आणि म्हणे की तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आम्ही दोन ऑप्शन देतो म्हणे. पहिला ऑप्शन सर्वात बेस्ट आम्हाला असा वाटतो, तुम्ही राजसत्तेची माफी मागा आणि सांगा की मी असं परत करणार नाही आणि ते तुम्हाला सोडून देतील, आम्ही तुम्हाला जुगाड करून देतो सोडून देण्याचा, नाहीतर आम्ही इथून तुम्हाला पळवून नेतो, तुम्ही दुसऱ्या सिटीमध्ये निघून जा. Socrates ने हे दोन्ही पर्याय नाकारले. Socrates ने दोन्ही पर्याय नाकारले. त्यांचं असं म्हणणं होतं की मी जर इथून पळून गेलो दुसऱ्या राज्यामध्ये तर एक पॅरामीटर सेट होईल त्या ठिकाणी की बघा जेव्हा स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आली त्या माणसाने स्वतःची फिलॉसॉफी सोडून दिली आणि हा पळून गेला, लोकांनाच हा तत्वज्ञान सांगत होता. मी फक्त तत्वज्ञान सांगत नाही, मी तत्वज्ञान जगतो देखील. सो त्याच्यामुळं मला हे दोन्ही पर्याय मान्य नाही. राजाने दिलेल्या दोन पर्यायापैकी मी लोकांना जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत प्रश्न विचारायचं सोडू शकत नाही. माझं मी फिलॉसॉफर असल्यामुळं कामच आहे फिलॉसॉफी सांगणे.
आणि राहिला दुसरा ऑप्शन, तर मला तो मान्य आहे, बरोबर. मग त्यांचं असं म्हणणं होतं की हा तर अन्याय आहे, तुम्ही एवढे चांगले आहेत, तुम्ही कोणाचेच माथे भडकवत नाही, उलट तुम्ही ही जी मिलिटरी ओलिगार्ची आहे याच्या सपोर्टमध्ये आहेत, म्हणजे सो तुम्ही काही तरुणांचे माथे वगैरे भडकवत नाही, मग हा तर अन्याय आहे तुमच्यावर होणारा. तर त्याच्यावर पण त्यांनी उत्तर दिलं की एखादा माणूस आपल्यासोबत अन्याय वागतो म्हणून आपणही त्याच्याशी अन्याय वागावं हे कुठे लिहिलेलं आहे म्हणजे. आणि दुसरं, मला जिथपर्यंत माहिती आहे, म्हणजे सॉक्रेटिसला जिथपर्यंत माहिती आहे, Socrates म्हणतो मला जिथपर्यंत माहिती आहे की मी राजसत्तेचं, म्हणजे मी कसाही असो, माझी फिलॉसॉफी कशी असो, पण माझ्यासाठी राजा प्रमाण आहे, मी ज्याला मानतो राजा तो माझ्यासाठी प्रमाण आहे, आणि त्यानं मला कुठलाही आदेश दिला तर ॲज अ जनता म्हणून मी तो फॉलो केलाच पाहिजे, भलेही तो चुकीचा का आदेश असेना. लक्षामध्ये आपण राजाच्या राज आज्ञेचं पालन केलंच पाहिजे आणि ते मी करणार, आणि असं म्हणत त्यांनी विषाचा प्याला पिऊन त्या ठिकाणी स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. लक्षात, खूप जण असं म्हणतात की हे जे Socrates वगैरे आहे, हे Socrates, आता सॉक्रेटिसने त्याच्या आयुष्यात लय लोकांना लय प्रश्न विचारले, पण लिहून कधीच ठेवलं नाही स्वतःचं तत्वज्ञान, बरोबर. हे जे सगळं तत्वज्ञान सॉक्रेटिसचं आहे हे लिहून ठेवण्याचं जे श्रेय आहे ते जाते प्लेटोला. असं खूप जण म्हणतात की हे जे Socrates नावाचं पात्र आहे ते ब्रेन चाइल्ड आहे कोणाचं, प्लेटोचं. कारण प्लेटोनी म्हणजे स्वतःचं तत्वज्ञान आणि फिलॉसॉफीला म्हणजे हिरोईक बनवण्यासाठी, त्याला इथिकल हिरोइझम म्हणतात, आलं लक्षात. सो इथिकल हिरोइझमसाठी म्हणजे त्याला एक हिरोईक बनवण्यासाठी कॅरेक्टर निर्माण केलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये असं कॅरेक्टर नव्हतं असं म्हणतात बरं का. त्याला दोन आयाम आहेत, म्हणजे एक तर ते होतं आणि शिष्य असल्यामुळं त्यांनी ते लिहून ठेवलं की हा लोकांना प्रश्न कसा विचारतो आणि काय, आणि त्याच्या बाबतीत काय घडलेलं आहे, आलं लक्षामध्ये. सो अशा दोन थेरीज आहेत, आपल्याला त्या थेरीशी काही करायचं नाही आहे, पण सॉक्रेटिसबद्दल जी काही माहिती आपल्याला सापडते ती त्याचा शिष्य Pluto यांनी आणि बाकीच्या शिष्यांनी लिहून ठेवल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. कोट आहे, यांचं असं म्हणणं आहे the only true wisdom, म्हणजे खरं शहाणपण कशात आहे, म्हणजे तुम्ही शहाणे आहात किंवा हुशार आहात किंवा जेव्हा तुम्हाला हे माहिती असते की तुम्हाला काहीच माहीत नाही आहे, असं या म्हणीचा अर्थ आहे. म्हणजे म्हणायचं काय होतं याच्यामध्ये सॉक्रेटिसला की ज्या लोकांना असं वाटते आहे की आपण खूप ज्ञानी आहोत आणि आपल्याला जगातलं इटर्नल नॉलेज जे आहे ते प्राप्त झालेलं आहे, तो जगातला सर्वात अज्ञानी माणूस आहे. जेव्हा तुम्ही ज्ञानी तेव्हाच असता जेव्हा तुम्हाला कळते की जगामध्ये ज्ञान खूप जास्त आहे आणि आपल्याला जे माहिती आहे ते समुद्रातल्या एका थेंबाप्रमाणे आहे. म्हणजे आणखी आपल्याला समुद्र माहीतच व्हायचा आहे, आपल्याला फक्त एक थेंब कळालाय. हे जेव्हा तुम्हाला रिअलाइज व्हायला लागते तेव्हा तुम्ही खरे ज्ञानी बनता की माझ्याकडं काहीच ज्ञान नाही आहे. हे ज्या दिवशी तुम्हाला माहीत होते माझं ज्ञान हे एकदम सूर्या, एकीकडे सूर्याचं प्रखर तेज आहे आणि दुसऱ्याकडे काजव्याचं तेज आहे, तर आपलं नॉलेज हे काजव्याप्रमाणे आहे, आपल्याला सूर्य आणखी माहीतच व्हायचं आहे म्हणजे. सो त्याच्यामुळं आलं लक्षामध्ये. सो तो माणूस ज्ञानी आहे ज्याला हे कळून चुकलेलं आहे की आपण खूप अज्ञानी आहोत, आणि तो माणूस खरा अज्ञानी आहे जो म्हणतो की माझ्याकडं सगळंच ज्ञान आहे.
आलं लक्षामध्ये? सो हा त्या म्हणीचा काय होतो अर्थ. Socrates ला असं वाटायचं की ज्यावेळेस माणूस मी खूप ज्ञानी आहे असं बोलायला लागतो त्यावेळेस त्याची ग्रोथ थांबते, म्हणजे तो ग्रोथच करायचं बंद करतो. कारण त्यानं जर असं म्हटलेलं आहे की मला तर सर्वच माहिती आहे बाबा, मला आता नवीन काही माहीत करून घ्यायची गरजच नाही आहे, त्या दिवशी माणूस रिडंडंट बनतो, म्हणजे माणसाची ग्रोथ काय होते त्या ठिकाणी थांबते आणि त्यानंतर त्याचा कधीच विकास होऊ शकत नाही. जो माणूस म्हणतो की नाही मी अज्ञानी आहे आणि मला आणखी ज्ञान मिळवण्याची तृष्णा आहे, तो जीवनातल्या प्रत्येक मोमेंटला प्रगती करतो आणि विकासासाठी किंवा विकासाच्या वाटेने तो चालतो आणि त्यामुळे त्या माणसाची खूप जास्त भरभराट होते. प्रॉब्लेम हा असतो की जेव्हा माणूस म्हणतो की मी खूप ज्ञानी आहे, सो त्यावेळेस तो त्याच्या क्षमतांचा वापर करणं बंद करतो. आलं लक्षामध्ये? तो त्याचं पोटेन्शियल वापरत नाही, तो त्याच्या क्षमतांचा वापर करणं बंद करतो. जेव्हा की माणसामध्ये ज्ञान मिळवण्याच्या म्हणजे जगामध्ये जेवढं ज्ञान आहे सगळं मिळवण्याच्या माणसामध्ये क्षमता आहे, पण ज्यावेळेस तो म्हणतो की नाही मी मिळवलेलं आहे ज्ञान, काय मिळवायचं ते मला मिळालेलं आहे, सो त्या दिवशी तो त्यांच्या क्षमतांचा वापर करणं बंद करतो आणि त्याची जी होणारी ग्रोथ किंवा डेव्हलपमेंट आहे ती तिथंच थांबते. मात्र जो माणूस म्हणतो की मी अज्ञानी आहे, तो नेहमी ज्ञानाच्या शोधात राहतो, तो त्या तृष्णेने स्वतःच्या क्षमता ताणून पाहतो आणि त्यामुळं त्या माणसाचा काय घडतो, विकास घडतो. हे जे स्टेटमेंट केलेलं आहे ते तुम्ही विकास करावं म्हणून त्या ठिकाणी केलेलं आहे.